नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe तुमचं खूप खूप स्वागत.
पाहिलं ना, रंग काय मस्त आलेला आहे आपल्या लोणच्याला. तर पाहताच तोंडाला पाणी सुटणारं आणि खावंसं वाटणारं असं हे कच्च्या कैरीचं ताजं लोणचं कसं बनवायचं ते आज आपल्याला पाहायचं आहे. हे लोणचं फ्रीजमध्ये एक ते दीड महिना एकदम व्यवस्थित छान असं टिकतं. तर लोणचं बनवताना मी बऱ्याचशा तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि अशा पद्धतीने तुम्ही पण लोणचं बनवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. लोणचं बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराची एक कैरी घेतलेली आहे. याला साधारण चार ते पाच तास मी पाण्यामध्ये असंच भिजत घातलं होतं. नंतर एका स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने याला मी पुसून घेतलेलं आहे आणि कैरी सुकवून घेतलेली आहे. अशी सुकवून घेतल्यानंतर याला कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर याचा देठाचा भाग कट करून घ्यायचा आणि नंतर टोकाचा भाग कट करून घ्यायचा आणि आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला जेवढ्या आकारात याचे तुकडे बनवायचे आहेत त्याची साईज त्यानुसार तुम्ही ते बनवू शकता. तर अशा पद्धतीने ते मी कैरी कट करून घेत आहे. तर याच्यामध्ये पहिली टीप अशी आहे की आपण जेवढ्या प्रमाणात आपण कैरी घ्याल तेवढ्या कैरी आपल्याला स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पाण्याचा अंश राहायला नको, त्याच्यामुळे आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. आता ही कैरी आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायची आहे. तर सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात कैरी उपलब्ध आहेत आणि आपण कैरीपासून बऱ्याचशा रेसिपी पण बनवू शकतो. तर त्याच्यामध्येच मी आज तुम्हाला कच्च्या कैरीचं ताजं लोणचं कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जेव्हा वर्षभरासाठी लोणचं बनवत असतो तेव्हा कैरी निवडत असताना ती कच्ची कैरी नसते, म्हणजे ती परिपक्व झालेली असते. काही काळानंतर लगेच ती पिकली पण जाते. अशा पद्धतीने आपण तेव्हा कैरी निवडत असतो. तर ही एकदम कच्ची अशी कैरी आहे आणि याच्यापासून आपल्याला हे इन्स्टंट लोणचं बनवायचं आहे. तर इथे मी सर्व कैरी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता याच्यासाठी काय मसाले लागणार आहेत ते पाहायचं आहे. तर इथे चार ते पाच चमचे मी मोहरी घेतलेली आहे, चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत, पाच ते सहा काळे मिरे घेतलेले आहेत आणि दोन ते तीन दालचिनीचे छोटे तुकडे घेतलेले आहेत. तर याला आपल्याला मंद आचेवरती थोडंसं शेकून घ्यायचं आहे. ते कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर जास्त नाही, अगदी थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर असे मसाले गरम करून घेतल्यामुळे पण आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं. अशा पद्धतीने गरम करून घेतल्यानंतर मी त्याला साईडला काढून घेतलं. नंतर इथे एक चमचाभर मी मेथी घेतलेली आहे, त्याला पण आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर मेथी इथे मी सेपरेट घेतलेली आहे, कारण आपण मसाले वाटून घेणार आहोत आणि आपल्याला मेथी वाटून घ्यायची नाही, तर ती अख्खीच घालून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे मी सेपरेट मेथी अशी परतून घेतली. आता हे मसाले आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण लोणचं बनवण्यासाठी घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण कैरी कट करून घेतलेली ती घालून घेऊयात.
आणि नंतर याच्यामध्ये इथे मी एक चमचाभर जी मेथी गरम करून घेतली ती घालून घेते. दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि एक चमचाभर हळद घालायची आहे. तर कोणतंही लोणचं बनवत असताना आपल्याला मीठ, हळद आणि तेल याचं प्रमाण हे भरपूर ठेवायचं आहे, तर त्याच्यामुळे पण आपलं लोणचं जास्त दिवस टिकतं. आता इथे मी वाटून घेतलेला मसाला घालून घेतला आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोणचं बनवत असताना काय काय काळजी घ्यायची ते मी ते तुम्हाला सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा लोणचं बनवा. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इथे मी एका तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल जर आपण कच्चं राहायला नाही पाहिजे, त्याच्यामधील कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे आणि थोडंसं गरम असेल तेव्हाच इथे मी एक चमचाभर हिंग घालून घेतलं. सोबतच इथे मी दोन चमचे लाल तिखट घालून घेत आहे. तर अशा तेलामध्ये लाल तिखट घालून घेतल्यामुळे आपल्या लोणच्याला रंग खूप छान येतो. आणि या तेलामध्ये आता हे तिखट असं परतून घ्यायचं आणि असं परतून घेतल्यानंतर त्या लोणच्याच्या फोडीवरती हे घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा लोणचं बनवून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तेलामध्ये टाकून घेतलेलं हिंग आणि लाल तिखट इथे मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि आता याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता मिक्स केल्यानंतर याचा रंग खूप छान आलेला आहे आणि याची चव पण खूप छान लागते. तर इथे तेल गरम करून घेतलं आपण, नंतर मिठाचं प्रमाण, हळदीचं प्रमाण हे सुद्धा आपण इथे योग्य घेतलेलं आहे. आता हे एक तासभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक तास झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मस्त असा रंग आलेला आहे आपल्या लोणच्याला आणि दिसायला पण एकदम छान असं हे लोणचं दिसत आहे. तर सध्या कैरीचे सीझन आहे, तर आपल्याला हे असं लोणचं बनवता येईल. एका डिशमध्ये मी याला काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता काढून घेत असताना पण काय मस्त असं दिसत आहे, पाहताच खावंसं वाटणारं. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला शक्यतो भाज्या खाव्याशा वाटत नाहीत, तेव्हा आपल्याला काहीतरी साईडला हवं असतं. तर असं कच्च्या कैरीचं ताजं लोणचं किंवा इन्स्टंट लोणचं तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर माझी ही लोणचं बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने लोणचं बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.